नमस्कार, मी Adv.muktai pawar माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आजच्या जातनिहाय आरक्षणाचा पाया म्हटलं जाणारं खासरा पत्रक म्हणजे नेमकं काय ह्या विषयी आज आपण माहिती घेणार आहोत. काही भागामध्ये याला कडई पत्रक देखील म्हणतात, तर काही भागामध्ये याला खासरा पत्रक असं म्हणतात. खासरा पत्रकामध्ये सदरील जमिनीचा मूळ मालक कोण याविषयी माहिती असते, सदरील जमिनीवरती एखादं कूळ बसलं आहे का याविषयी माहिती असते, तसेच सदरील जमीन ही कुणाला इनामी दिलेली आहे का किंवा सदरील जमिनीच्या सर्वे नंबरविषयी संपूर्ण माहिती खासरा पत्रकामध्ये दिलेली असते. प्रस्तुत जमिनीचा जो मालक आहे त्या मालकाची जात कुठली आहे, ती जमीन कुठल्या प्रकारची आहे, त्या जमिनीचा पोत कुठला आहे, जमीन ही काळी आहे, पांढरी आहे, ओलिताखालची आहे, कोरडवाहू आहे किंवा खडकाळ आहे, या सर्व गोष्टीचं विश्लेषण खासरा पत्रकामध्ये दिलेलं असतं. सदरील जमिनीवरती वर्षानुवर्ष कुठल्या प्रकारची पिकं घेतली जातात, त्या जमिनीमध्ये कोणत्या प्रकारच्या पिकांची लागवड होते आणि उत्पन्न घेतलं जातं या गोष्टीचा देखील विश्लेषण खासरा पत्रकामध्ये दिलेलं असतं. म्हणून खासरा पत्रक हे आजच्या काळाला अतिशय महत्त्वाचा कागदपत्र आणि पुरावा म्हणून गणल्या जाते. मग अशा या खासरा म्हणजेच कडई पत्रकाविषयी आजची आपली ही माहिती आवडली असल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.